आहात करार सीझन तीन, प्रीत अशी ही, भाग चौऱ्याऐंशी. तुला काय वाटतंय केतू, ती खरं बोलत असेल का? योगिता तशीच रडत आपल्या रूमवर निघून जाताच दहा मिनिटांनी शांतीचा भंग करत आकांक्षा तिला विचारते. माहीत नाही, पण आता तिच्या बोलण्याने पुरती गोंधळून गेलेली केतकी आपल्याच विचारात बोलते. म्हणजे असू शकतं खरंय, पण आपण अभिची बाजू ऐकलीच नाही अजून. तो खरंच तिच्या प्रेमात? तिला आता असं बोलतानाही थोडं कसं तरीच वाटत होतं. आपलं पहिलं प्रेम ऑलरेडी दुसऱ्या कोणावर प्रेम करत येतं हे दुसरीकडून ऐकायला आल्यानंतर की व्यक्ती ज्या शॉकिंगमध्ये जाईल त्या शॉकिंग मूडमध्ये आता आपली केतकी होती. चूक बरोबर नक्की काय आहे या दुधा मनस्थितीत. नाही केतू, माझा अजूनही माझ्या भावावरचा विश्वास किंचितही डगमगला नाही. पण आकांक्षा मात्र अजून आपल्या भावाच्या बाजूनेच होती, अगदी ठामपणे. त्याचा भक्कम आधार असा आधार म्हणेल. हो ग, माझाही नाही अजून डगमगला. पण जर त्याचंही खरंच प्रेम असेल तिच्यावर आणि आमचं प्रेम रिबाउंडमधून झालं असेल त्याला ते तर? तिने आपल्या मनातील चलबिचल तिच्यासमोर व्यवस्थित केली. नाही ग, असं होऊच शकत नाही. रिबाउंड तर दुसरीच गोष्ट आहे. रिबाउंड तर दूरची गोष्ट आहे, पण त्याला तुझ्या आधी कुणावरही प्रेम झालं नाही. मला माहीत आहे ना. अगं त्याने फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम केले. त्याचं तू पहिलं प्रेम आहेस केतू. आणि सपोज जर असं काही असतं तर त्याने मला नक्कीच सांगितलं असतं. पण प्रेमाचं तर जाऊ दे, त्याने कधी हिची ओळखही करून मला दिली नाही. आकांक्षा बोलते. बरं, मग ऐश्वर्याबद्दल ती जे बोलत होती त्याचं काय? ते तर खरं आहे ना? तू पाहतेस ना, त्याच्या आयुष्यातील जवळजवळ बहुतेक निर्णय ती घेते. कोणी कोणाशी कधी बोलायचं हेही ती ठरवते. ते खरं आहे ना? केतू अजून दोन दोन युद्धात अडकली होती. हो, ते मला मान्य आहे. हेही तिचं बोलणं मान्य आहे की तो आधी खूप ॲग्रेसिव्ह होता वगैरे. पण ऐश्वर्याताईचं म्हणशील तर ते खूप आधीपासूनचे, म्हणजे जवळजवळ बालवाडीपासूनचे एकत्र आहेत. खूप चांगली घट्ट मैत्री होती त्यांच्यात. ते आधी दोघेच होते, नंतर मग सुहासदादा, सुमित. त्याचं नाव काढताना तिने एकदा केतकीकडे पाहिलं, पण केतकी आपलाच विचारत असल्याने तिनं पाहिलं नव्हतं. दादा ॲड झाले, त्यामुळे कदाचित असेल ती अधिकार गाजवत. आता आपल्यात पण पहा ना, कित्येक वेळा तू माझी बाजू घेतेस, माझ्यासाठी तुझ्या श्रीबाईसाठीही भांडतेस. तसंच मी सुद्धा. ती तिला पटवून द्यायचा पूर्ण प्रयत्न करत होती.
अगं बाजू घेऊन भांडणं ही वेगळी गोष्ट आहे आकांक्षा, आणि प्रत्येक निर्णय दुसऱ्याच्या आयुष्यातील घेणं ही वेगळी गोष्ट आहे. कसं कळत नाही तुला? ती मात्र त्या तिच्या प्रयत्नांना वैतागली होती. आकांक्षा शेवटी त्याची बहीण होती, त्यामुळे ती काहीही झालं तरी त्याचीच बाजू घेणार हे एव्हाना आता तिलाही समजलं होतं आणि त्यासाठी ती नाराज अशी नव्हती. पण सध्या परिस्थिती वेगळी होती, त्यांच्या नात्याची गोष्ट होती. हम्म, पण आता तू काय करणार? आकांक्षा तसं समजतही होते, पण तीही परिस्थिती पुढे तिचा नाईलाज होता. आकांक्षा प्लीज, आता मला काय करणार वगैरे असले प्रश्न विचारू नकोस. सध्या माझं डोकं ताळ्यावर नाही. उगाच तुला भलतं सलतं मी बोलेल ज्याचा त्रास तुलाच होईल. तसंही आपला आता लंच ब्रेकही संपला आहे, तर मला वाटतंय आपण क्लास अटेंड करावा. ती थोडा चढ्या आवाजातच बोलते, ज्याचं आकांक्षाला वाईट वाटतं. पहिल्यांदाच दोघींमध्ये असे वाद झाले ते आणि तेही त्या दोघांच्या आणि तेही त्या दोघींच्या आवडत्या व्यक्तीप्रमाणे. आता हे कुठपर्यंत नेणार होतं हे त्या नियतीलाच माहिती. अगं आकांक्षा, केतकी आहात कुठे तुम्ही दोघी? तोच तिथे आता प्राजू येत बोलते. कुठे म्हणजे? इथेच तर आहो, आम्ही कुठे जाणार? हो की नाही वहिनी साहेब? केतकी हसून म्हणते, पण ते हसणे किती हर्टफुल होतं हे फक्त आकांक्षालाच माहीत होतं. हो, पण तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जे ऐकून तुम्ही खूप खुश व्हाल आज माझ्यावर. प्राजूला मात्र तिच्या हसण्यामागचं दर्द समजत नाही. अरे वा, मग सांग ना, अशी कोणती गोष्ट आहे? आकांक्षाही मग यातून शत सहभागी होते. अगं मुलींनो, आपली फील्ड ट्रिप जाणार आहे, तेही पाच नाईट सहा डेसाठी, आणि तेही परवाच निघणार आहोत. प्राजू आपल्याच नादात सांगत होती. Field trip? अच्छा. पण या दोघींनी एकसाथ कोरडे रिॲक्शन दिली. हे गर्ल्स, इतकं पण बोर होत आत्ताच होऊ नका, कारण मी अजून मेन सांगितलंच नाही. पण त्यांची अशी रिॲक्शन पाहून तिला समजलंच नाही असं का, तरी ती आपली एक्साइटमेंट तशीच ठेवत बोलते. अगं खरी न्यूज तर अशी आहे की फील्ड ट्रिप नुसतं नाव आहे, पण आपण त्या नावाखाली गोवा जाणार आहोत आणि यावेळेस म्हणे फर्स्ट इयर आणि फायनल इयर सोबत जाणार आहोत, तर सेकंड थर्ड दुसरीकडे. तिने डोळे मिचकावत म्हटलं. पण या दोघी मात्र अजून शांतच होत्या. अरे केतू, तुझ्यासाठी तर ही गुड न्यूज आहे ना? अगं पहिल्यांदा तुम्ही दोघं, तू आणि अभिजिजू अशा ठिकाणी जात आहात, किती मजा येईल याचा विचार कर.
पण प्राजू काही गप्प बसत नव्हती. ती आता केतकीच्या कानात जाऊन बोलते, आणि डोंट वरी, या आकांक्षाला मी कंपनी देईल, त्यामुळे तुम्ही दोघे डेटवरही या दिवसात जाल. ती आपल्या परीने तिला नकळत खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पण केतूच्या मनात कोणती खळबळ वाजली होती? बरं, आता तुझं ते खुसूर पुसूर झालं असेल तर आपण आता लेक्चर्सला जायचं का प्राजू? आकांक्षा जरा तिरकसपणे बोलते. अगं वेडी, आता कसलं कॉलेज दोन दिवस? तसं कपाळावर हात मारत प्राजू त्याच उत्साहाने बोलते बोलते. आता आपल्याला उद्या दुपारपर्यंत टायमिंग दिला आहे पैसे ट्रिपचे गोळा करायला, आणि त्यानंतरही सुट्टीच आहे शॉपिंग वगैरे करायला. आत्ताही आपल्याला सुट्टी डिक्लेअर केली आहे. तिने उत्साहातच सगळी माहिती पुरवली. केतू आणि अभिपेक्षा हिलाच या दोघांच्या अशा ट्रिपची एक्साइटमेंट वाढली होती. हम्म, ठीक आहे, तू चल मग आता हॉस्टेलवर, तिथे बोलूया थोडीशी. केतकी अजूनही आपल्याच विचारात गुंतलेली पाहून शेवटी आकांक्षा प्राजूचा हात पकडते आणि चालायला लागते. अगं केतू, चल ना. पण केतू येत नाही पाहून मागे वळून प्राजू तिला जोरात हाक मारते, तशी केतू त्या आवाजाने भानावर येते. हं? हो, आलेच मी, तुम्ही व्हा पुढे. तीही मग त्या दोघींना सांगते. तसं त्या दोघीही मान हलवतात आणि जायला लागतात. अभिजिजूंना भेटायला चालली असेल आपल्या ट्रिपचं नियोजन करायला. प्राजू हळूच डोळा मारत आकांक्षाला म्हणते. तसं आकांक्षा म्हणून खोटंच हसते. आता हिला काय खरं सांगणार ती. बस, ट्रिपला येऊ दे, मग आपण भैया आणि तिचे गैरसमज दूर करूयात तिथे, असा मनात विचार करतच तीही मग प्राजूबरोबर हॉस्टेलवर जाते. ओ हॅलो मिस केतकी, बरं झालं तू मला इथेच भेटली, नाहीतर मी तुला शोधत होतो. केतकी निघालीच होती की तिथे प्रिन्सिपल दत्त म्हणून उभे राहतात. गुड आफ्टरनून सर, काही बोलायचं आहे का? नाही म्हणजे तुम्ही शोधत होता मला म्हण म्हटलात म्हणून विचारलं. तिने एक स्माइली देत विचारलं. हो, गुड आफ्टरनून, त्यांनी हसून तिला म्हटलं. ॲक्च्युली तुला आत्तापर्यंत कळालंच असेल की आपण परवा ट्रिप करतोय. चारही वर्षांचे फर्स्ट आणि फायनल इयर एकत्र असेल गोवा ट्रिपसाठी, तर सेकंड थर्ड बेंगलोर. त्यांनी तिला आधीच माहिती असलेली माहिती सांगितली. हो सर, आत्ताच माझ्या मैत्रिणीने प्राजक्ताने सांगितलं. ती दूरवर दिसत असलेल्या प्राजू आणि आकांक्षाच्या सावलीकडे पाहत म्हणते. ओ ग्रेट. ॲक्च्युली सेकंड आणि थर्ड इयरसाठी आधी बँगलोर ट्रिप अरेंज केली होती, कारण तिथे प्रोजेक्ट रोबो प्रोजेक्टसाठी जाणार होते. पण मग म्हटलं तुम्ही नवीन आहात आणि फायनल इयरवाल्यांचं हे शेवटचं शेवटचे तीन महिने, तर तुमच्यावर कशाला ना हा अन्याय, म्हणून मग तुमची गोवा ट्रिप काढली. त्यांनी नियोजन का केलं याचा तपशील सांगितला. ओ नाईस. तिला आधी कळतच नव्हतं की सर तिला एवढं स्पष्टीकरण का देत आहे, पण तिचं लक्ष समोर जातं आणि सगळं तिला त्यामागचं कारण कळून जातं. चांगली आयडिया आहे सर, ती सरांकडे पाहून म्हणते. हो ना, तुलाही आवडली ना? हम्म, मला वाटलेच होते. तेही तिचं बोलणं ऐकून खुश होतात. बरं, त्या संदर्भात माझं तुझ्याकडे काम आहे, त्यांनी पुढे तिला सांगितलं. हां बोला ना सर. मी कधी नाही म्हटले आहे का आजपर्यंत त्याच्या कामाला? तिनेही हसून होकार दिला, पण आता या हसण्यात कटुता नव्हती. ती खरी स्माइली होती, जी दूरवर उभा राहून पाहत असलेल्या अभिलाही भारी वाटली. नकळत त्याच्या चेहऱ्यावरही गोड खळी उमटली होती. हो, तोच होता ज्याला आपल्या केतूने मगाशी पाहिलं होतं. हां, तेही तेही आहे माय गुड स्टुडंट. सर अजून खुश होऊन बोलतात. काम असं आहे की या पूर्ण ट्रिपची जबाबदारी मी तुझ्यावर टाकत आहे. हे सहा दिवस तू सगळी ट्रिपची जबाबदारी उचल. म्हणजे अगदी रेस्टॉरंट, तुमचं तिथलं जेवण खाणं, अगदी सगळं. त्यांनी उत्साहात तिला जबाबदारी सोपवली. It's my pleasure sir. तुम्ही एवढी मोठी जबाबदारी दिली, मला खरंच खूप खूप धन्यवाद. पण सर, मी एकटी कसं हँडल करणार एवढं? म्हणजे फायनल इयरची पण स्टुडंट आहे ना, शिवाय मुलं म्हणजे. तो बोलणार तोच. अगं तू एकटी नाहीस, म्हणजे मी तुमच्या चौघांचा ग्रुप केला. फर्स्ट इयरचे दोन स्टुडंट्स आणि फायनल इयरचे दोन स्टुडंट्स. मुलींच्या तू आणि ती नवीन आलेली योगिता तुम्ही हँडल करा, तर मुलांच्यात तो नवीन आलेला मुलगा तुमच्या वर्गातला सर्वेश आणि आपला अभिमन्यू. खरं तर अभि असला
रांगवा कोणाचं आणि हे कोणाचं?
की मला काहीच इश्यू येणार नाही ना. तुम्हालाही जास्त लक्ष घालायची जबाबदारी पडणार. सो सर्व हँडल करेल तुमचं राहणं खाणं पिणं. पण तरी एक मॉनिटर असणं गरजेचं आहे ना, म्हणून सर तिला समजावून सांगत सगळं सांगतात सगळ्या गोष्टी. ओ, तर एवढं सर्व माहि साहेबांनी आधीच ठरवून ठेवलं आहे तर. ती त्याच्याकडे पाहत मनाशी बोलते. सॉरी सर, पण यावेळी मी तुमचीही जबाबदारी नाही उचलू शकत, कारण मला यावेळी घरी जावं लागेल.
ते माझ्या आर्मीत असलेला भाऊ पण येणार आहे. तिने बराच वेळ विचार करून निर्णय सरांना सांगितला. अगं पण असं अचानक? आणि चार पाच दिवसाचा ते प्रश्न आहे. सर सर मात्र हा तिचा निर्णय ऐकून हैराण झाले. हो सर, पण तुम्हाला तर माहीत आहे ना, आपल्याकडे आर्मी लोकांना सुट्टी कश अशी जास्त मिळत नाही. मी तसंही छु सुट्टी घेऊन जाणारच होते, पण आता ट्रिप जाणार असल्याने मला डबल फायदाच झाला की या सुट्टीचा उपयोग भाईचं स्वागत करायला मला दडपण न येता घेत घेता येईल. तिने हसून म्हटलं. हम्म, पण अगं तरी. सर, नो सर, म्हणजे सॉरी सर. तिने दिलगिरी व्यक्त करत त्यांना नकार कळवला आपला. ओ ठीक आहे, मग मी पाहतो कुणाची तरी. आता यावर नियुक्ती करावीच लागेल मला. ते विचारमग्न होत म्हणताय. हो, पण तुझा उद्या संध्याकाळपर्यंत प्लॅन बदलला तरी सांग मला. त्यांनी तिला पुढे आवर्जून म्हटलं. हो सर, डेफिनेटली. आणि thanks sir, एवढा विश्वास माझ्यावर दाखवण्यासाठी. तिने हसून म्हटलं. हम्म, येतो मी. म्हणून सर तिथून निघून गेले. तिनेही आत्ता समोर पाहत असलेल्या अभिला पाहिले आणि डोळे फिरवून निघून गेली. काय झालं सर? काय म्हणाली ती? सर त्याच्या पुढे येताच अभि व्याकुळतेनं विचारते. कोण अभि? कोणाबद्दल बोलत आहेस तू? पण सरांची पाठ असल्याने सरांना माहीत नव्हतं की अभि त्या दोघांना बोलताना पाहत होता ते. सर ते म्हणजे आता तुम्ही आणि केतकी गायकवाड बोलत होता ना कोणत्या तरी विषयावर? त्यानेच मग पुढे आठवण करून गेले. हां, केतकी गायकवाड का? अरे तेच ट्रीपबद्दल बोलत होतो. तिला इन्चार्ज करायचा विचार केला आहे कमिटीने. पण सरांना आत्ता लक्षात येतं की तो कोणाबद्दल बोलत आहे ते. अच्छा, हे कधी ठरलं? मला कोणी बोललं नाही. पण त्याला आश्चर्य वाटतं की कमिटी तिचा विचार करत आहे. अरे हे काय, आत्ता दहा मिनिटांपूर्वी झाली कमिटी. ते सेकंड आणि थर्ड इयर बँगलोरला जात आहे ना, म्हणून आम तुमच्या दोघां दोन्ही वर्षांची गोवा ट्रिप प्लॅन केली आहे. तुला कळलं नाही का अजून? पण आता त्यांना आश्चर्य वाटतं. नाही, मला तर आत्ता तुमच्याकडून समजलं. ॲक्च्युली मला जरा काम आलं होतं पर्सनल, म्हणून मी घरी जाऊन आलो, त्यामुळे माहीत नाही. तो खोटं बोलत होता. आजीने त्याला घरी बोलावलं होतं आकाश आणि आकांक्षाच्या. तो खरं बोलत होता. आजीने त्याला घरी बोलावलं होतं आकाश आणि आकांक्षाच्या बद्दल बोलण्यासाठी. म्हणून तर तो योगिताने एवढा तमाशा केल्यानंतरही केतूला समजवायला जाऊ शकला नव्हता आजीचा कॉल लाग आल्यामुळे. त्यामुळे त्याला हे ट्रीप इन्चार्जच्या सगळ्या गोष्टी आत्ता कळत होत्या. तर तिकडे मॅडमला वाटत होतं की हे सगळं मुद्दाम त्यानेच घडवून आणलं आहे.
त्यांच्यातील दुरी कमी करण्यासाठी. पण सध्या आता तिला त्याच्याबरोबर कसलाही एकांत नको होता आणि म्हणूनच तिने या ट्रिपला यायलाच नकार दिला होता. ओ अरे, पण हे सगळं इतकं फास्ट झालं आहे ना, आपल्याकडे वेळही कमी आहे. सरांनी त्याच्या कानावर घातला. सर, काळजी करू नका, मी हँडल करेल सगळं. त्याने सरांना विश्वास दिला. हो रे, मला माहीत आहे की तू सर्व व्यवस्थित करशील, पण मला मुलींच्या इन्चार्जसाठी काय करावं समजेना आता. माझा केतकी गायकवाडवर पूर्ण विश्वास होता. कमिटीनेही त्याला होकार दिला होता पहिल्याच ठरावात, आणि आता तिने असा नकार देणं म्हणजे तुला समजतंय ना मला काय म्हणायचंय ते? ते थोडं भीतभीतच बोलतात. मी म्हणालो ना सर, don't वरी. माझ्यावर सोपवा सर. मुलींची इन्चार्ज तीच असेल, मी प्रॉमिस करतो. त्याने डोळे मिचकावत म्हटलं. पण ते कसं शक्य आहे अभि? अरे जर ती ट्रिपलाच येणार नसेल तर? त्यांनी त्या दोघांमधील बोलणं त्याच्या कानावर घातलं. ओ असं आहे तर. म्हणजे तिला असं वाटत नाही की हे सगळं मी म्हणजे तिला असं तर वाटत नाही ना हे सगळं मी घडवून आणत आहे मुद्दाम? त्याने मनात म्हटलं. ओके सर, तरीही मी प्रॉमिस करतो की उद्या संध्याकाळपर्यंत ती आलेली असेल या ट्रिपला आणि तीच असेल इन्चार्ज मुलींची. बरं, आता येऊ मी? तो नम्रपणे परवानगी मागतो. हम्म, ठीक आहे. मी नाही सांगत तिचा निर्णय मग कमिटीला, कारण माझा विश्वास आहे की तू हे नक्कीच करशील. ते त्याच्या खांद्यावर थोपटून हसत म्हणतात. तसं तो मानेनच हो म्हणतो. हम्म, तर मॅडमने मला न विचारता यावेळी एवढा मोठा निर्णय घेतला आहे तर, पण तिला एकदाही मला सांगू वाटलं नाही. सर म्हणताच सर जाताच तो स्वतःशी बोलू लागला. कसं सांगणार मिस्टर अभिमन्यू तुम्हाला त्या योगिता प्रकारानंतर? तुम्ही कालपासून एकदा तरी तिच्याशी त्या विषयावर तर सोडा, पण साधं हाय हॅलो तरी बोलला आहात का? आजी खरंच म्हणते मला. हा राग खरंच माझं सर्व आयुष्य स्पॉईल करणार आहे एक दिवस. ते काही नाही, तिच्यामुळे आपण आता एवढं रागाला कंट्रोल केलं आहे, तर आता तिची नाराजगी दूर करण्यासाठी आपल्यालाच हा राग अजून कंट्रोल करून तिच्याशी एकदा बोललं पाहिजे, तेही ती घरी जायच्या आत. कारण मला माहीत आहे की श्री पुढच्या महिन्यात येणार आहे, त्यामुळे ही तिने फक्त सरांना पटवून देण्यासाठी मारलेली थाप आहे. तो आता सर्व बाजूंनी विचार करायला लागला. तिने एकदाही आपल्याला सांगितले नाही तिचा निर्णय, याचं खरं तर त्याला आश्चर्य वाटत होतं. पण का का वागत आहे ती अशी? सकाळपर्यंत आपण तिच्याशी बोलत नाही याचा राग तिच्या डोळ्यातून दिसत होता, तो जो साहजिकच होता. पण पण आता ती माझ्याकडे जशी पाहत होती त्यात ना तिचं आपल्याबद्दल असलेलं प्रेम दिसत होतं ना आपण बोलत नाही याचा राग तिच्या काळ्याभोर स्वीट डोळ्यात दिसत होता. खरं तर मला वाटलं तिला आनंद झाला असेल ट्रिपला असा एकांत भेटणार म्हणून.
सरांनी जेव्हा सांगितलं आत्ता तेव्हा ती मी किती खुश होतो हा विचार करून. पण मग तिला का नाही झाला आनंद? असं काय आहे? तेही मी घरी आल्यानंतरच. काहीतरी इथे नक्कीच झालं आहे, पण काय? कोण सांगेल म्हणा? तो विचार करायला लागला. काय वाटतं? अभिच्या आणि केपूच्या मध्ये योगिता खरंच आली आहे का? त्यांच्यातील हे गोड गैरसमज दूर होतील का? हे जाणून घेण्यासाठी कथा ऐकत रहा करार एका लग्नाचा सीझन तीन. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.